सोलापूर जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई असल्यानं पाणी पुरवठ्याच्या सामाजिक कामासाठी आचारसंहितेमधून मुभा द्या, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात झाली असून गावोगावी नागरिकांना पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत आहे. प्रतिवर्षी पाणी टंचाईची झळ बसू नये म्हणून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाणी वाटपासाठी प्रशासनासह विविध समाजसेवी संघटनांकडून पाण्याचे टँकर पुरवले जात होते. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळं टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. हीच अडचण ओळखून आमदार प्रणिती शिंदे यांनी टंचाईग्रस्त भागात सामाजिक संघटनांकडून पाणी वाटप करण्यासाठी आचारसंहितेमधून मुभा द्यावी अशी विनंती करणारं पत्र राज्य निवडणूक आयोगाला दिलं आहे. या पत्रात त्यांनी म्हटलं आहे की प्रशासनाकडूनही ग्रामीण भागात अथवा पाणी टंचाईग्रस्त भागात पाणी पुरवठ्यासाठी टँकर सुरू केले तर उत्तमच होईल. याशिवाय सामाजिक संघटना संस्थांना पाणी वाटपाची परवानगी द्यावी. यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी आणि सहकार्य असणं आवश्यक आहे. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगानं आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दखल घेत टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप करण्याची मुभा द्यावी अशी विनंती आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी दिलेल्या पत्राची निवडणूक आयोगाकडून दखल घेतली गेल्यास जिल्ह्यातील टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप करणं सुकर होणार आहे. तसंच शहर आणि ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्न मिटणार असून या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना भेडसावणारा जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे.